नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नमस्कार, मी अंजली. आपण जर नवीन असाल तर आत्ताच prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक तसेच सबस्क्राईब करा, तसेच शैक्षणिक बातम्यांसाठी अपडेट रहा. पाहूया संपूर्ण बातमी. मंत्रालय मुंबई पाठपुरावा. आज दिनांक एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसच्या शासन निर्णयाच्या अंमलबजावणी संदर्भात मुंबई मंत्रालय येथे छत्रपती संभाजीनगर शिक्षक विभाग मतदारसंघाचे लाडके आमदार विक्रम बाप्पा काळेसाहेब, पदवीधर मतदारसंघाचे आमदार सत्यजित तांबे साहेब, पुंडलिक रहाटे काका, शंकर शेरे, विजय सुराशे व सदानंद लोखंडे यांनी मिळून दिवसभर विविध विभागात व मंत्री महोदयांना भेटून पाठपुरावा केला असता काही बाबी निदर्शनास आल्या आहेत. आज दिनांक एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी वित्त विभागाचा सन दोन हजार पंचवीस राज्यातील सर्वच विभागाच्या पुरवण्या मागण्या व लागणाऱ्या निधीसाठी अर्थसंकल्प दोन हजार पंचवीसच्या अंदाजित खर्चाची रक्कम, राज्यातील सर्व विभागांनी अनिवार्य खर्चाचे प्रस्ताव वित्त विभागांतर्गतच्या अर्थसंकल्प कक्षातील अर्थ दोन कार्यसणात नोंदवून वित्त विभागात संबंधित व्यय शाखा यांच्याकडे अंतिम प्रस्ताव पाठविण्याची तारीख ही दिनांक तीन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पर्यंत ही ऑनलाईन स्वरूपात वित्त विभागाकडे दाखल करायची आहे व सदरील मागणी किंवा प्रस्ताव वित्त विभागाच्या व्यय शाखेकडून अर्थसंकल्प शाखेकडे अंतिमतः प्राप्त होण्याची कालमर्यादा ही सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पर्यंत राहणार आहे. तोपर्यंत आपल्या मागणीची फाईल ही वित्त विभागात पोहोचणे गरजेचे आहे. तसेच ई पी सीची बैठक ही एकवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी मुंबई मंत्रालय येथे आयोजित करण्यात आलेली आहे. त्यानंतर माननीय मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, शालेय शिक्षण व वित्त विभागाचे अवर सचिव रणजितसिंग देओल व ओमप्रकाश गुप्ता यांच्या कार्यालयात आपल्या मागण्याचे निवेदन सादर केले. निवेदनाच्या प्रती पीडीएफ स्वरूपात सादर करीत आहे. तसेच माननीय उपमुख्यमंत्री यांचे खाजगी प्रधान सचिव एन नवीन सोना साहेब यांची प्रत्यक्ष भेट घेऊन त्यांना सुद्धा आपल्या मागण्याचे निवेदन ते सुद्धा पीडीएफ सोबत सादर करीत आहे व ऑक्टोबर चौदाचा शासन निर्णय सादर केला असता त्यांनी माननीय नामदार उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या कानावर हा विषय घालून येणाऱ्या अर्थसंकल्पामध्ये निधीची तरतूद होईल असा सकारात्मक आशावाद यावेळी व्यक्त केला. त्यानंतर शिक्षक आमदार विक्रम काळे साहेब यांच्यासोबत अजितदादा पवार साहेब यांच्या कार्यालयात सुद्धा आपल्या मागण्यासंदर्भात लेखी पत्र ते सुद्धा सोबत देत आहोत देण्यात आले. राज्याचे लाडके शिक्षणमंत्री माननीय नामदार दादाजी भुसे साहेब यांची भेट घेऊन आपल्या मागण्यासंदर्भात त्यांना निवेदन सादर करण्यात आले. त्यांनी सांगितले की फक्त निधीची तरतूद आपल्याला या अधिवेशनात करायची आहे. हिवाळी अधिवेशनात निधीची तरतूद न झाल्यामुळे शिक्षक व शिक्षकेतर बांधवांमध्ये कमालीची अस्वस्थता व नाराजी दिसून येत आहे व शिक्षक समन्वय संघ व राज्यातील इतर संघटना आझाद मैदान मुंबई येथे कुठल्याही क्षणी आंदोलन घोषित करणार असल्यामुळे आपण तात्काळ याची दखल घेऊन येणाऱ्या अर्थसंकल्पामध्ये निधीची भरीव तरतूद करावी अशी विनंती त्यांना केली. एकंदरीत आजच्या पुराव्यावरून असे दिसून येते की आपल्याला येणाऱ्या एकवीस तारखेपर्यंत प्रचंड मेहनत, आंदोलन तसेच जोरदारपणे पाठपुरावा करावा लागणार आहे, तरच वाढीव टप्पा आपल्या पदरात पडेल असे दिसते. तरी राज्यातील सर्वच संघटनांनी एक फेब्रुवारीपर्यंत एकत्रित येऊन योग्य तो निर्णय घ्यावा ही विनंती.
काही समन्वयकाचे म्हणणे झाले होते की आपल्याला बजेट अधिवेशनात जायची गरज नाही, तो संभ्रम दूर झालेला आहे. एम एस चार मध्ये विचारणा केली असता त्याचे कारण असे की एकोणीस सप्टेंबर दोन हजार सोळाच्या शासन निर्णयातील सरसकट या शब्दामुळे प्रत्येक टप्प्याला व निधीला आपल्याला वित्त विभागाची परवानगी लागणार आहे. म्हणून राज्यातील सर्व शिक्षक बांधवांना गाफील न राहता सात फेब्रुवारी पर्यंत आपल्याकडे वेळ शिल्लक आहे. त्यामुळे आपणास विनंती आहे की जगदाळे सरांनी आपल्या विभागातील जसे त्यांच्या विधानसभा मतदारसंघातील राजेंद्र यड्रावकर आमदारांचे पत्र हे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री व शिक्षण मंत्री यांच्या नावे तात्काळ घेऊन पुढील तीन फेब्रुवारी पर्यंत मंत्रालय मुंबई येथे घेऊन यावेत किंवा तत्पूर्वी मंत्रालयात दाखल करून त्याची ओक आपल्याजवळ ठेवावी किंवा व्हॉट्सअप ग्रुपवर शेअर करावी ही विनंती. तसेच आपले सर्व शिक्षक व पदवीधर आमदारांना या संदर्भात आपण लेखी व तोंडी स्वरूपात आपल्याला लागणाऱ्या निधी संदर्भात त्यांच्याकडे सुद्धा पाठपुरावा करावा. यावेळी पुंडलिक रहाटे काका, शंकर शेरे, विजय सुराशे, सदानंद लोखंडे आदी शिक्षक समन्वय उपस्थित होते. आत्ताच prahar news या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि वेळोवेळी शैक्षणिक बातम्यांसाठी अपडेट रहा. आपले मनापासून धन्यवाद.
नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.